ज्ञानदाती ती ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आपला भारत देश जेव्हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता तेव्हा स्त्रियांना, मुलींना शिकण्याची काहीच सोय नव्हती. अशा काळात महान आईनं एका गरीब घरात म्हणजेच तीन जानेवारी अठराशे एकतीसला जन्म घेतला. त्यानंतर त्यांचे ज्योतिबा फुले यांच्याशी लग्न झाले. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाईंनी खूप खूप कष्टातून आपले शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी पुण्यामध्ये सन अठराशे अठ्ठेचाळीसला मुलींची पहिली शाळा उघडली. त्याच शाळेत त्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून काम पाहू लागल्या. सावित्रीबाईंनी समाजातील बालविवाह, केशवपण, सती प्रथा या वाईट प्रथांना विरोध केला. समाजाच्या भल्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी जनजागृती केली. शिक्षणाचे काम करत असताना अनेक समाजकंटक लोकांनी त्यांना त्रास दिला. त्यांच्या अंगावर शेण फेकले तरी त्या डगमगल्या नाहीत. त्यांचे काम अखंड चालू होते. अठराशे सत्त्याण्णवच्या भयंकर प्लेगच्या काळात त्यांनी अनेक रुग्णांची सेवा केली, पण त्यांनाही या रोगाची लागण झाली. तसेच त्यांचे दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला निधन झाले. अशा प्रकारे प्रत्येक क्षेत्रातील महिलांना प्रोत्साहन देणारी सावित्रीबाई फुले यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान.
अतिशय सुंदर सावित्रीबाईंच्या कार्याविषयीची माहिती सांगितली वैष्णवीने. चला पुढे टाळ्या वाजवा वैष्णवीसाठी एकदा.
टाळ्या, छान.
चला.